तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो होतो फिरायला, आपलं गणपती दर्शनाला Siddhatekला. आपल्याकडे चारचाकीचं काय नियोजन नव्हतं, त्यामुळे टू व्हीलरवर निघालो. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपण तिघं जण कायम सोबतच असतो, त्यामुळे काय विषयच नाही. आपण चाललो होतो, भिगवणमध्ये लागला आपल्याला पाऊस, त्यामुळे थांबलो होतो आपण एका साईडला, गाडी थांबवली होती आणि तिथं बस बंद झाला की आपण निघालो तिथनं. पण काय आपल्याला सगळ्या म्हणजे रस्त्याने पावसाने हे लागत होतं, त्यामुळे दमाने चाललो होतो आणि थोडं ट्रॅफिक जाम, सगळ्या अडचणींना फेस करत करत कसं तरी पोहोचलो गणपती आपल्या मंदिरापर्यंत, आपल्या Siddhatekच्या. तिथं गेल्यानंतर थोडंसं प्रसाद वरसाद बघितला, कुठं भेटतोय काय, घेतला प्रसाद. दर्शनाला जावं म्हणलं आता पटकन. दर्शनाला काय रांग नव्हती, त्यामुळे दर्शनाला गेलो, दर्शन वगैरे केलं. बाहेर येताना त्या मंदिराला एक वेढा मारायचा आहे, म्हणजे मंदिराच्या बाहेरून एक चालण्याची जागा आहे मंदिराला वेढा मारायसाठी. तर तिकडून आम्ही फिरत फिरत तसंच गेलो होतो. तर आपला फेरा मारून झाला. आपल्याला निम्मे फेरात एक डॉग भेटला होता, आपल्यासोबतच हिंडत होता, मग त्याला बोलावलं, त्याला एक बिस्किट पुडा खाऊ घातला आणि बाहेर आलो आपण. आपलं म्हणजे आता जायचं नियोजन झालं होतं, कारण उशीर झाला होता आपल्याला, 4 वाजल्या होत्या. म्हणलं निघावं आता इथनं डायरेक्ट घर गाठावं. पण म्हणलं मध्येच काहीतरी नाश्त्याचं सोय, पण माझा उपास होता, त्यामुळं काय नाश्ता वगैरे काय केला नाही, निघालो डायरेक्ट. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही कुठं गेलो ना आमच्यासोबत कांड नाही झालं. आमच्या गाडीचं स्टँडच तुटलं, आम्ही थोडंसं उभा राहिलो होतो साईडला, थकलो होतो म्हणून. तर ते काय पण असू दे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.